आपल्या चॅनलमध्ये. तर सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा आणि सगळ्यांना 14 एप्रिलच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये लाईक करा, कमेंट करा. आपलं लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट पाहतो तुमची आपल्या कमेंट बॉक्समध्ये. तर सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या कमेंट बॉक्समध्ये या, लाईक करा, कमेंट करा आणि हा लाईव्ह तुम्ही कुठून कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा. भावांनो बहिणींनो या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये पटापट पटापट लाईक कमेंट करायचे आहेत. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हमध्ये या, लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा. हो हो हो. चला लवकर लवकर सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर यायचं आहे आणि सगळ्यांनी लाईक कमेंट करायचे आहेत. चला पटापट पटापट. जय भीम. चला पटापट पटापट सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर या. लवकर लवकर लाईक कमेंट करा. सगळ्यांचं स्वागत आहे. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये पटापट पटापट लाईक कमेंट करा. चला लवकर लवकर, अजून आपल्या लाईव्हला कोणी आलं नाही तर आम्ही वाट बघतो तुमची आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये या, लाईक करा, कमेंट करा. आपलं लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच सांगा. चला बरं पटापट पटापट या लाईव्हला लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये. चला पटापट पटापट सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हला यायचं आहे, लाईक कमेंट करायचे आहे. चला लवकर लवकर.
चला चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हमध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा. काय चाललंय बाकी मंडळी? या लवकर लवकर सगळ्यांनी, सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा. चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांचे जेवण झाले का? आणि सगळ्यांना 14 एप्रिलच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा. आम्ही गावाला गेलो होतो, त्यासाठी लाईव्ह नाही घेतला याच्यावर. तर सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्ह. चला पटापट पटापट, लाईव्ह कोणी जाऊ नका. लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हवर या. सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर या, लाईक करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्की सांगा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर यायचं आहे, लवकर लवकर. चला लवकर लवकर या आपल्या लाईव्हवर. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला पटापट या लवकर लवकर लाईव्हवर, पटापट पटापट.
ए दादा, मोबाईल दे.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट आपल्या लाईव्हला. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा,
ए दाद्या,
छान छान कमेंट करा.
मोबाईल दे ना.
चला पटापट पटापट
ए दाद्या, दे ना दादा.
सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा. धन्य ती मान. याच्यावर घे ना तू लाईव्ह आणखी.